हे महत्त्वाचे संकेत सांगतात की तुम्ही लवकरच धनवान होणार आहात. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth. स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज पुन्हा तुमच्यासाठी एक खूपच ज्ञानवर्धक माहिती घेऊन मी हजर झाली आहे. आज आपण शकूनशास्त्रात सांगितलेले काही संकेत जाणून घेणार आहोत. या शुभशास्त्रामुळे तुम्हाला भविष्यात धनलाभ, पैसा लाभ होणार आहे. शकूनशास्त्र हे एक प्राचीन भारतीय शास्त्र आहे. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तसेच आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींचे अभ्यास तसेच विचार करून शकूनशास्त्रात सांगितले जाते. आज आपण जे काही संकेत जाणून घेणार आहोत त्यामुळे तुम्हाला भविष्यात धनप्राप्ती तसेच माता महालक्ष्मी यांचा शुभ आशीर्वाद प्राप्त होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. शकूनशास्त्रानुसार पैशाची देवाणघेवाण करताना तुमच्या हातून काही धन किंवा पैसा पडला, त्यात नाणी, नोटा किंवा काही जर हातातून पडल्यास तर हा शुभ संकेत समजला जातो आणि भविष्यात तुम्हाला धनलाभसुद्धा होऊ शकतो. पैशाशी संबंधित एखादे महत्त्वाचे काम जर करण्यासाठी तुम्ही बाहेर पडता तेव्हा तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्रामध्ये एखादी सुंदर कपडे परिधान केलेली महिला दिसल्यास हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो. शकूनशास्त्रानुसार गुरुवारी एखादी अविवाहित कन्या म्हणजेच कुमारिका पिवळ्या कपड्यांमध्ये तुम्हाला समोर दिसल्यास हा सुद्धा धनलाभाचा शुभ संकेत आहे. शकूनशास्त्रानुसार जर तुमच्या तळहाताला सातत्याने खाज सुटत असेल तर हा सुद्धा मोठ्या प्रमाणात धनलाभाचा शुभ संकेत मानला जातो. शुक्रवारी जर केशरी रंगाची गाय जर तुम्हाला नजरेस पडली तर हा सुद्धा अचानक कोठून ना कोठून धनप्राप्तीचा योग निर्माण करतो. हे शास्त्र असतात ते खूपच गुंतागुंतीचे असतात, म्हणून यांचा अभ्यास करणे काही वेळा गरजेचे ठरते. जेव्हा एखाद्या व्यक्तीची स्वप्नात मोती, हिऱ्यांचा हार, मुकुट किंवा मुंग्या दिसल्यास अशा व्यक्तींच्या घरात माता लक्ष्मी कायमची वास करते. स्वप्नांमध्ये उजव्या हाताला जर सफेद रंगाच्या सापाने चावा घेतल्यास तर हा सुद्धा धनप्राप्तीचा मोठा योग असतो. जर तुम्ही स्वप्नामध्ये एखाद्या व्यक्तीला स्वतः चेक लिहून देत आहात तर तुम्हाला वारसा हक्काने खूप मोठे धन मिळण्याची शक्यता असते. स्वप्नामध्ये पिवळसर रंगाचा गहू दिसणे, गव्हाचे पीक दिसणे हे सुद्धा अतुलनीय धनसंपत्ती प्राप्त होण्याचे लक्षण असते. रस्त्याने जाताना एखाद्या मुंगुसाने जर तुमचा रस्ता ओलांडला तर हा सुद्धा खूप मोठा धनप्राप्तीचा संकेत शकूनशास्त्राने मांडला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.